सुमे, अगं रडून काय होणार आहे? नुसताच जीवाला त्रास. नको रडूस. अगं मी आहे ना.
नाही सहन होतोय हो आता. येता जाता कसं वाटेल तसंच लाता मारणं, शिव्या देणं नाही सहन होतंय मला आता हे.
सुमे, तो तुला नाही लाता मारत. तो जेव्हा तुला लाता मारतो का नाही, त्याच्या आई वडिलाच्या संस्कारासनी लाता मारतोय बघ. अगं मी पण सगळं सहन केलंय. अगं माझा नवरा बी असाच होता बघ. संध्याकाळ झाली की मूत पिऊन यायचा. मला तर मारायचाच, पण माझ्या पोरासनी बी सोडत नव्हता बघ. पर म्या टिकून राहिले आणि प्रेम केलं, जीव लावला. आता सगळं सोडलंय बघ त्यानं, आणि आम्हाला जीव बी लावतोय बघ आता.
तुम्हाला काय वाटतंय काकू, मी काहीच केलं नसेल का आमचा संसार वाचवायला? सगळं केलं, पण हा प्रेम करायच्या लायकीचा नाहीये.
सुमे, एक निर्णय चुकला का नाही समजा आयुष्य फसतंय बघ. तुझ्या आईबापांनी निर्णय घेतला आणि तुझं लग्न करून दिलं, तुझ्या आयुष्याचं सगळं गणितच फसलं बघ. नाहीतर आज कुठं असतीस तू? अगं ते पोरगं लई चांगलं होतं. शंकरचं आणि तुझं लग्न झालं नव्हतं तरी पण तू किती सुखात ठेवायचा तुला. आणि लग्न झालं असतं तर? जाऊ दे, आता काय बोलून फायदा आहे.
काकू, तुम्हाला तर आमचं सगळंच माहिती होतं ना, आणि लग्नाआधी पण तुम्ही आम्हाला मदत केली, मग अशीच मदत तुम्ही आता कराल का मला? मला फक्त तुमचा आधार वाटतो म्हणून मी तुम्हाला फोन केला.
सुमे, तू काय म्हणशील ते करूया.
शंकर कुठं आहे काकू?
काय?
शंकर
अगं गाव सोडून गेल्यापासून त्याचा पत्ताच नाही बघ.
शंकर इथंच कुठंतरी आहे काकू. मला रोज बघतो तो, पण माझ्या समोर येत नाही.
कसा येईल आणि कुठल्या तोंडाने येईल?
काकू, मला सुटायचं आहे हो यातून.
म्हणजे?
मला यातून बाहेर पडायचं, या नराधमाच्या जाळ्यातून.
आणि पोरग ग?
मी आणि वेद राहू हो कसंही.
सुमे, अगं हे एवढं सोपं नाही, त्याला माणसं लागतात निर्णय घ्यायला.
माझं आयुष्य, मग त्यात ही माणसं का निर्णय घेतील? माझं ठरलंय आता, मी नाही राहणार याच्यासोबत.
म्हणजे तू काय सोड चिठ्ठी घ्यायचं बोलतेस काय?
होय, डिवोर्स घ्यायचा आहे मला.
अगं पण एवढं सोपं नाही ते.
काकू, लग्न होताना मी काहीच नाही बोलले, सगळ्यांचा विचार केला, पण आता मला आणि मला माझ्या बाळाचा विचार करायचा आहे फक्त.
अगं पण पुढचं आयुष्य?
पुढचं काय होईल हो, पण आता मला ह्या माणसाबरोबर राहायचं नाही हे फिक्स आहे.
अगं पण ह्या सगळ्यासाठी आबा तयार झालं पाहिजेत की.
ते होतील हो तयार, आणि जरी नाही झाले ना तरी मी त्यांना तयार करेन, पण आता ह्यातून मी मागं नाही हटणार.
सुमे, तू जे काय करशील ना त्याच्यात मी तुझ्या सोबत असेन बघ.
हा नाही म्हणजे कसं आहे, उद्या आहे रविवार, सुट्टीच असते ना, शंकरला बी असते मला बी असते, मग येतो की उद्याच. हां चालतंय चालतंय. बरं एक काम करा की जरा हिम्मत दादा फोन द्या की. हां हॅलो हिम्मत दादा, हा जरा दोन मिनटं बाजूला या की. आला का? हां हे बघा ऐका, काय उद्या आहे सुट्टी, त्यामुळे शंकरला घेऊन येतो, काय ते उद्या ठरवूनच टाकूया आपण. हां चालतंय, नाही येतो की आम्ही गाडी घेऊनच येतो. हां चालतंय, ठेवू का? ठेवतो.
अरे काय बोलले?
अगं हिम्मत दादा म्हणजे आमच्या आत्तीचा पोरगा ते बोलालता, पोरगीकडची तशी साधीच आहेत. मी म्हणलो उद्या काय असेल ते बघूनच टाकू.
म्हणजे उद्या आपण वहिनी बघायला जायचं?
अगं बघायचं नाही, मी तर म्हणतो ठरवूनच यायचं सगळं. ये शंकर, हे बघ ऐक, आज अर्धी सुट्टी घे, घरला ये आणि चिमणी संघ बाजारात जाऊन तिला उद्यासाठी कुठला पाहिजे तो ड्रेस आणि तुझ्यासाठी एक चांगला ड्रेस घेऊन ये.
मी नाही आणणार कपडे.
म्हणजे नाही कपडे आणायचे नाहीत का लगीनच करायचं नाही?
नाही करायचं.
दादा बास झालं तुझं, आता तुझ्या असल्या वागण्याला आम्ही नाही नमणार, समजलं?
अगं चिमणे,
चिमणे काय चिमणे, तुला काल एकदा सांगितलंय का नाही? हे बघ, परत परत मला त्या विषयावर बोलणं नको आहे. सांगितलं तेवढं ऐक.
अरे दिप्या ऐक की माझं.
ऐकायचे दिवस गेलं शंकर. हे बघ, जे काय करायला लागलो ते सगळं तुझ्या चांगल्यासाठी करायला लागलो, त्यामुळे तो तू ऐक. चल आता.
मी पण आज नाही जात शाळेला, लवकर आवरते, तू पण ये.
अ, काके,
अरे शंकरे, इकडं कुठे गेलतास?
अगं जरा गावात काम होतं म्हणून गेलतो.
हां, मी आलोय बघ सकाळी.
तू का आल्यास सकाळी? का ग?
अरे तुझ्याकडे चालते,
माझ्याकडं
तुला एक महत्वाची गोष्ट सांगायची.
काय ग?
ही तर नको, चल घरातच बोलूया.
होय बरं बस. काके, आता काय सांगणार आहेस का अशी गप बसणार आहेस? तू जर काय सांगितलं नाहीस तर मला कसं समजणार?
अरे तुला कसं कुठनं काय काय सांगू तेच कळना झालंय बघ मला.
काकी, तू कशाला आली ती सांग बरं, आणि कुणाकडे आली तीस?
अरे मी काल रात्री कामच ना आले आणि सुमीचा फोन आलता मला, आणि लई रडत होती बघ.
सुमीचा फोन आलता, काय म्हटली ती?
अरे ती म्हणली की मला तुझी गरज आहे आणि तू उद्या येतीस का घरला, तुला लई काय काय सांगायचं आहे. मग असं म्हणल्यावर राहत आहे मला. अरे लहानाची मोठी सुमी माझ्या डोळ्यापुढे झाल्या बघ. तिच्या आयुष्यात तू होतास तेव्हा किती आनंदात होती बघ. आणि असं रडून बोलायला लागल्यावर मला कसं तरीच वाटलं बघ, म्हणून मी आलते तिच्याकडं.
काकी, तिने तुला काय सांगितलं? काय बोलली ती? तिचा नवरा तिला त्रास देतोय का?
अरे मी तिच्या घरी आले, मला वाटलं की ती आजारी असेल म्हणून मला बोलवलं असेल, पण ती काहीतरी वेगळंच बोलली. रडायला लागली, सांगायला लागली तिचा नवरा तिला मारतोय आणि ती खुश नाही म्हणत होती बघ. आणि
आणि काय
आणि तिनं वेगळं व्हायचा विचार केलाय बघ.
वेगळं व्हायचं आहे?
होय शंकर, तिनं वेगळं व्हायचा निर्णय घेतलाय बघ.
हा पण तिला मुलगा आहे की ग, आणि ह्यो निर्णय आता कसं घेणार ती?
अरे शंकर, रोज जर तिच्या बाबतीत तेच तेच घडत असेल तर तिनं काय करायचं सांग? अरे ती चाकोरीत अडकली रे आणि तिला बाहेर पडायचंय, मग पडू दे की, चांगलंच आहे की. तिनं जो निर्णय घेतलाय की नाही, दिवसातून हजार मुली घेतात बघ. आणि का घेऊ नये?
मुली आपल्या संसारासाठी सगळं सहन करतात बघ, संसार करतात, तरी बी नवरा त्रास देतो, त्यांचे आई वडील त्रास देतात. मग असं असल्यावर त्यांनी काय निर्णय घ्यायचा ते तूच सांग आता.
अगं पण काकू, आता उरलेलं आयुष्य एकट्यानं काढायचं होय.
हे बघ शंकर, तिनं फोन केलता, त्याचा अर्थ तुला समजतोय का? तिच्या आईला फोन केला नाही, तिच्या वडिलाला फोन केला नाही, तिनं मला फोन केला म्हणजेच तिला माझा आधार वाटतोय ना. आणि तिने घेतलेला निर्णय तू मला पहिल्यांदा सांगितला. मी पण एक आई आहे रे, तिच्या मनात काय चाललंय ते मला पण कळतंयच की.
अगं पण काके, सुमीने ह्यो निर्णय घेतलाय पण.
पण बिन काय नाही. अरे तिचा विचार करणारा असेल की कुणीतरी, करल तिच्या संग लग्न. देवाचा आशीर्वाद सगळ्या अशा अडचणीत असलेल्या लोकांच्यावर असतोय बघ.
अहो उठा उठा, मला तुमच्याशी बोलायचं आहे.
ए काय बोलायचं? हा मी काय बोललो तुला? नाही ना? जा मग तुझं काम कर जा.
उठा, दोन मिनटं मला बोलायचं आहे तुमच्याशी.
बोल, काय बोलायचं? लवकर बोल.
हे जे सगळं चाललंय ते तुम्हाला बरोबर वाटतंय का?
काय चाललंय
तुमचं माझ्यावर जरा पण प्रेम नाही?
तुझ्यावर? प्रेम? अगं माझं नशीब फुटलं आणि तुझ्यावर लग्न झालं.
तुम्हाला मी जरा पण आवडत नाही ना? तुम्ही मला कधीच प्रेम नाही देऊ शकत.
तुझी लायकी आहे का प्रेम द्यायची?
ए मी नीट बोलते, तू पण नीटच बोल.
ए मला नीट बोलायचं नाही आणि तुझं तोंडही बघायचं नाही. चल निघ.
बरं ऐका, मी एक निर्णय घेतलाय. आपलं दोघांचं पण एकमेकांसोबत पटत नाही ना. तुमचं मला पटतं ना माझं तुम्हाला. आणि यात वेदचं पण काही चांगलं होतं असं मला वाटत नाही.
म्हणून आपण
आपण काय? आपण
मला वेगळं व्हायचं.
काय?
हो.
परत बोल.
मला नाही राहायचं तुमच्यासोबत.
ए, तू चेष्टा करते ना?
नाही, मी चेष्टा नाही करते. मला खरंच नाही राहायचं तुमच्यासोबत.
हे तुझी तू निर्णय घेतला, मला विचारलंस?
मी आत्ता पण तुम्हाला विचारत नाहीये, सांगतीये तुम्हाला.
ए, तुझ्या तर लय मोठी साहेबीन झालीस का? का दुसरा घावला तुला? त्यानंच भरवलंय तुझ्या डोक्यात हे? का त्या कामाच्या ठिकाणी सापडला दुसरा? बोल की.
हो, काय पण काय बोलताय हो? मी शांत बसणार नाही आता. मला नाही राहायचं तुमच्यासोबत. माझ्या डोक्याच्या वरनं चाललंय हे सगळं आता.
ए, आवाज खाली, समजलं ना? तू जाशील, तू जाशील दुसऱ्या सोबत आणि मी काय करू? लय शाणी झाली का?
मला सोडा तुम्ही.
ए, मी सोडणार नाही. काय सोडणार नाही? तुझ्या डोक्यात कोणी भरवलंय माहितीये मला. थांब, तुझ्या बापालाच फोन लावतो. हा, त्यालाच सांगतो. तेव्हा स्वतः ना त्या दिवशी इथं.
ओ, आबाला काय बी बोलायचं नाही, कळालं का? हा माझा निर्णय आहे. जे काय असेल ते या चार दिवसात करणार आहे मी. मग ते तुम्हाला पसंत असो किंवा नसो.
ए जा जा, चार दिवसात करणारी लय मोठी झालीस का? तुझ्या म्हाताऱ्याला बघतो आधी. हा,
हा जावय बोला की.
अहो तुम्ही काय बोलायला लागली तुम्हाला समजतंय का? हा,
काय म्हणते?
काय म्हणते? फारकत घ्यायची म्हणते, वेगळं राहू म्हणते मला.
काय हवा असं कशाला म्हणते आता? हवा
अहो मी काय खोटं बोलायला लागलोय काय? हा,
हाव नाही ना, तिला कशाला तरी राग आला असेल म्हणून ती बोलली असेल.
हे का असलं काय होऊ देणार नाही बरं का मी. तुम्ही तिला समजून सांगा.
हा हा बरं बरं मी सांगतो समजावून, नका तुम्ही टेन्शन घेऊ.
हा सांगतो ना वा, लगेच फोन करा, माझ्या समोर करा फोन तिला. हा, आणि सांगा समजून खडसून.
हा जावाय सांगतो की समजावून हो.
हा सांगा बरं का. हा ठेवू का?
हा ठेवा.
हा.
काय काय झाले?
काय झालं म्हणून काय सांगू, का व्हायचं राहिलं.
अहो सांगा तरी.
सुमी सोडचिट्टी घेऊन वेगळं व्हायचं म्हणत्या.
काय पोरगी डोक्यावर पडल्या का काय? काय बी काय विचार करत्या?
अगं काय बी कसा विचार करत्या म्हणत्या, तिला होतोय त्रास. मी माझ्या डोळ्यानं बघितलंय म्हणून बोलत असेल असं काहीतरी.
म्हणजे ही तुम्हाला बरोबर वाटतंय वे?
आता बरोबर काय आणि चुकीचं काय माझं मला समजेना झालंय बघ.
काय ती समजावून सांगा तिला.
होय मी सांगतो. मला सगळं पडलं तिच्या परपंचाचं, माझ्या परपंचाचं. तुझी काय जबाबदारीच नाही. अगं आई म्हणून कुठली तरी जबाबदारी घे.
ती काय माझ्यावर बोलणार आहे का?
का नाही बोलणार? अगं मायेनं जवळ घेतली, समजावून सांगितलं, चांगली बोललीस तर नाही का बोलणार?
नाही बोलणार ती माझ्यावर, तुम्हीच बोला.
होय मीच बोलतो. ती कुठं तुला आल्या सांगायला?
अहो, बोलून तरी बघा, ऐकल ती.
नाही ऐकणार ती. आता ती पहिली सुमी राहील नाही आपली. ती एक जबाबदार आहे आणि जबाबदारी बाय बांधल्या.
मग होऊ दे काय व्हायचं ती.
होय व्हायचं तर होऊ दे म्हण. तिच्यासाठी आता आपण आईवडील राहिलोच नाही.
होय, नाहीच राहिले आई बाप. तसं बी तिनं कुठं सांगितलंय आपल्याला, जावयानेच सांगितलंय नव का?
जावायनं सांगितलंय म्हणे. तिच्याकडनंच अपेक्षा कर.
दोन मिनटं दोन मिनटं आलो आलो. ए यार झाले का नाही?
अरे झालं झालं, फक्त दोनच मिनिटं थांब, थोडं सामान राहिलं तर मी घेऊन येते.
बरं लवकर आण.
दिप्या जरा चल की,
हां कुठं
चल जरा बोलायचं आहे. ये
काय बोलायचं आहे?
अरे तू ये रे चल.
बरं चल. हा बोल काय?
अरे दिप्या काकू आलती.
होय काय? म्हणजे ती पण येणार आहे का पोरगी बघायला? कुठेपर्यंत आले का? थांबायचं त्याच्यासाठी?
अरे दिप्या तुझ्या डोक्यात पोरगी माझ आहे.
होय तीच आहे. आणि काय आहे ना, माझ्या मनात आहे ती मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुझं लग्न म्हणजे माझं एक स्वप्न आहे असं समज.
अरे काकू आलती, ती सांगत होती सुमीला अडचणीत आहे.
मला सांग, तिला ब्लॉक केलंस, तिला भेटणार नाही असं बी म्हटलास, मग आता ती अडचणीत असू ना तिकडे जाऊन मरू दे, आपल्याला काय करायचं आहे?
दिप्या तोंड सांभाळून बोल.
वरड की अजून जोरात वरड. पण तुला सांगू का, हे सगळे शब्द तुझ्यामुळे माझ्या तोंडात यायला लागले ती. अरे दारूची जशी माणसाला लत असते का नाही, तशी लत लागल्या त्या सुमीची तुला. आणि एक दिवस हीच दारू जशी माणसाला मारती का नाही, तशी तुला पुढे जाऊन ही मारणार होती. म्हणूनच ह्यो सगळ्या लग्नाचा घाट घातलाय मी.
अरे ती वेगळं व्हाच म्हणते.
काय
होय, अरे ती तिच्या नवऱ्याला सोडचिठी देणार आहे.
चांगला आहे की मग, ह्यो निर्णय तरी घ्यायचा झाला त्याच्यानं.
अरे पण तिचं पुढं कसं?
पुढं कसं म्हणजे ते तिचं ती बघेल की, तू विचार करणार कोण?
दिप्या अरे आता कोण नाही की, पण एके काय तर होतो ना.
तेच आधी होतास, आता नाहीस.
दिप्या हा तू काय म्हणल्यास, सुमी जर सोडचिठ्ठी दिली तर पुढे तिच्या आयुष्यात तुझा विचार करणारा, तुझ्यावर प्रेम करणारा कोणतरी भेटेलच ना.
हा मग भेटेलच की तिला कोणतरी चांगलं. हे बघ, जे काय होतंय ती चांगल्यासाठीच होते.
अरे सुमी माझं खरं प्रेम होती रे, ते काय करणार मला भेटली नाही, पण आता ती माझी होऊ शकते ना.
शंकर जरा येडा झालायस काय? काय मनात काय आहे तुझ्या?
अरे देवाच्याच मनात होतं म्हणून तर सुमीला त्या माणसापासून वेगळं केलं, पण आता सुमी सुमी माझी होईल की, मला भेटेल की सुमी.
अरे काय बोलतोस तुला कळतंय का? बारकं पोरगा एक तिला.
दिप्या ती पाहुणे सांग येत नाही म्हणून आम्ही.
काय?
होय.